नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पुन्हा मोठा राजकीय भूकंप. पवारांच्या जवळचा नेता अजित पवार गटात सामील. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सत्ताधारी पक्षात पक्षप्रवेश करण्याचे सत्ताधारी पक्षात मोठी इन्कमिंग होताना दिसत आहे. यातच आगामी महानगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अनेक पक्षातील दिग्गज आणि मातब्बर नेते सत्ताधारी पक्षात पक्षप्रवेश करताना दिसत आहे. हे सर्व सुरू असताना जालन्यात काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या भाजप पक्षप्रवेशानंतर आता महाविकास आघाडीला आणखीन एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बडे नेते, माजी मंत्री आणि शरद पवार यांचे अत्यंत निष्ठावंत अशी ओळख असलेले राजेश टोपे हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापूर्वी काँग्रेस नेते कैलास गोरंट्याल यांनी रावसाहेब दानवे यांच्या मध्यस्थीने भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे आणि हे सर्व सुरू असताना पुन्हा एकदा माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याच मध्यस्थीने मागील आठवड्यात राजेश टोपे यांनी दिल्लीत जाऊन अमित शहा यांची भेट घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे हा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला सर्वात मोठा धक्का बसला आहे. दरम्यान जालना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महानगरपालिका निवडणुकापूर्वी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला हा सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीचे माजी मंत्री भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र या संदर्भात बोलत असताना खुद्द राष्ट्रवादीचे नेते आणि राजेश टोपे यांनी खुलासा केला आहे. यावेळी बोलताना राजेश टोपे म्हणाले, मी गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं काम करत आहे. एवढंच नाही तर मी पवार साहेबांना सोडून कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही. माझ्या विरोधात येणाऱ्या बातम्या आणि चर्चा केवळ अफवा असल्याचं राजेश टोपे यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र आगामी कालावधीमध्ये टोपे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.